कोणीतरी आलंय एक जण, माहीत नाही ओळखीतले आहेत का बिना ओळखीचे आहेत माहिती नाही. पण अ, कसे आहात तुम्ही? आ, अजर इकडे पण आलायस. <laughs> मी छान आहे. छान आहे मी. अ, कारण की मी आता इंस्टावर होते लाईव्ह, पण बसले इथेच. म्हटलं चला आता यूट्यूबला पण घेऊया म्हणून यूट्यूबला आले. अं, तब्येत कशी आहे तुमची? हो, ठीक झाली आता, जरा बरी झाली. म्हणून थोडंसं वातावरण चेंज करायला पण आले गावी. बरं आहे आता. बसले उगाच टाइमपास करत. कारण की शेतात अ, कोणीच नाही बोलायला. कंटाळा आला. तर कोणीतरी बोलायला पाहिजे म्हणून बसली, बाकी काय नाही. अ, अं, तुम्ही माझ्या कमेंट बोल बघितले नाही. बघितली होती. असं कसं बघितली नव्हती? बघितली होती. म्हणून इकडे आलो. <laughs> म्हणून इकडे <laughs> आता बघितल्या ना, चार चार कमेंट बघितल्या मी. <laughs> कारण तिकडे खूप कमेंट आलेल्या ना, तर सगळ्यांचा रिप्लाय देणं शक्य होत नाही. अ, जेवण अ, झालं, मी घरीच जेवून आले होते. त्यामुळे अ, इथे नाही आणलं मी शेतात. अ, आमच्याकडे बघ असं सोयाबीन असतं पेरलेलं. दाखवलं मी एकदा इंस्टावरती. हे काय सगळं सोयाबीनचं शिवार आहे. हे सगळं सोयाबीन आहे पूर्ण. हे सगळं सोयाबीन आहे. खरं तर यूट्यूबला लाईव्ह यायला अ, ही वेळ नाहीच आहे, कारण यूट्यूबला लाईव्ह येण्यासाठी सगळेजण संध्याकाळी येतात. मी अचानक आली आहे, त्यामुळे जास्ती कुणी नाही येत. पण मी मला कंटाळा आला म्हणून मी बसले लाईव्हला बोलत, बाकी काय नाही.
चला, नाही आपले कोणी संध्याकाळी किंवा उद्या संध्याकाळी घेणार आहे यूट्यूबला लाईव्ह, त्यावेळेला येतील. कारण जे कोणी सांगतात ते बोलतात लाईव्हला या, लाईव्हला या, पण ते दिवसा शक्य नसतं सगळ्यांना. कोणी जॉबला असतं, कोणी त्यांच्या कामात असतं, त्यामुळे शक्य नसतं, नाही का? ठीक आहे, जाते मी आता परत. कोण आहे दुसरं? राजश्री यादव गावी गेल्या का? हो हो, मी राजश्री गावी आले मी. गावी आले एक सहा दिवस झालं मला येऊन गावी. त्यामुळे थोडं वाता वातावरण चेंज झालं तिकडे, तब्येत पण बरी नव्हती जराशी. आणि म्हटलं बुवा थोडंसं चेंज करून घ्यावं आपल्याला थोडंसं, म्हणजे बरं वाटतं, दुसरं काय नाही. घरी कसे आहेत तुमच्या? माझ्या घरी सगळे व्यवस्थित आणि छान आहेत. खूप मस्त गावी वाटतं. हो हो, गावी खरंच खूप छान वाटतं. एकदम फ्रेश वातावरण, जेवण पण छान जातं आणि हे नसतं असं गुदमरल्यासारखं नाही होत. मुंबईत कसं सतत दरवाजा बंद करून बसा, कंटाळा येतो मग. आता बऱ्या? हो, मी आता बरी आहे, एकदम व्यवस्थित. यूट्यूबवर पहिल्यांदा आला तुम्ही? नाही नाही, येते मी लाईव्हला, यूट्यूबवर येते मी. संध्याकाळची येते, त्यामुळे बरेच लोक असतात. यूट्यूबला बरीच लोक असतात. तर संध्याकाळची येते मी आता. दिवसा उगाच काहीतरी टाइमपास, कोणी नाही मग शेतात, मी एकटीच बसले, कंटाळा आला म्हणून मी तुमच्याशी बोलते. मी पुण्याची आहे ताई. ओके, बरं बरं बरं. पु मला असं वाटतं की पुण्याच्या आजूबाजूला पण अशी शेतं असतील ना? असतील अशी शेतं, मला असं वाटतं. कारण की पुण्यात पण खूप आहे गुदमरतं गुदमरतं, बरोबर आहे. शहरच ना शेवटी ते, गुदमरतच ते, तिथे पण कंटाळा येतो. मला तर खरंच कंटाळा येतो. मुंबईत राहायचं मनच होत नाही आता. पण काय करणार, तिकडेच कमाई, तिकडेच घरदार, तिकडेच मुलांची शिक्षण, त्यामुळे मला पण मजबुरीने तिथे राहावं लागतं. हो ताई, पण जास्त नाही. अच्छा, जास्ती नसते का शेती तिकडे? हां, मी मराठवाड्यातली आहे. इकडे तर सगळं तुला माहिती आहे की नाही माहिती नाही, पण जास्ती तर शेतावरच अवलंबून आहे इकडच्या लोकांचा व्यवसाय. आणि आपल्याकडे सगळी पिकं घेतली जातात, म्हणजे सगळंच पिकतं. अगदी आता ह्या दिवसात बघायचं झालं तर सोयाबीन, मूग, उडीद, परत तीळ आणि ऊस तर असतो समजा, दोन्ही सीझनला असतो ऊस. आणि सूर्यफूल पूर्वी पेरायचे, पण आता नाही. तूर असते, आता ह्या दिवसात तूर पण पेरतात. पण तुरीचं पीक हे एक वर्ष घेतं, त्यामुळे काय करणार आता? बाकी तुम्ही सगळे कुठून कुठून आहात? जेवढे जॉईन झाले तेवढे सांगा मला जरा, बोला. ठीक आहे ना, तुम्ही बिना ओळखीचे असले तरी तुम्ही जॉईन मात्र झालाय, पण बोला मग, बोलायला काय हरकत आहे? मी बसले तर बोला, मी तुम्हाला बोलायलाच बसले, कारण मी कंटाळले आहे थोडीशी शेतात एकटीच असल्यामुळे. बाकी घरचे कोणी आले नाही आहेत, आले नाहीत म्हणजे जावा जावांना काम आहेत थोडीशी, त्यांची मुल त्यांच्या मुली आल्या सासरहून, त्यांची छोटी मुलं आहेत. मी आले, मला व्हिडिओ बनवायचे होते आणि थोडंसं कंटाळा होता घरी, कंटाळा आला होता, त्यामुळे मी शेतात आली. तर इथे पण एकटीच बसले, त्यामुळे तुमच्याशी बोलण्यासाठी मी लाईव्हला आले. त्यामुळे आता तुम्ही कुणीतरी बोला. एकटा अझर आणि राजश्री दोघेच बोलतायत. तर पण असते ताई तुमच्याकडे. हां, तूर तूर असते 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 तूर असते आमच्याकडे. कारण तूर मेन आहे ना. आता शेतकऱ्याला कसं असतं की दरवेळेला भाजी घेऊ विकत घेऊन खाणं शक्य होत नसतं, तर वर्षभर तुरीची डाळ घरची पाहिजे ना, त्यामुळे तूर असते आमच्याकडे. मी रत्नागिरीचा आहे, माहिती आहे का? हो, मला माहिती आहे जर, पण मला वाटतं तुमच्या रत्नागिरीमध्ये आता ह्या सीझनला भातच होतो ना, तांदूळ होतो, तांदूळ होतो तिकडे. आमच्याकडे तांदूळ पेरतात तर पूर्वी पेरायचे पूर्वी, पण आता सध्या कमी झालंय. कारण काय झालंय माहिती आहे का, मोरं आणि हरणं एवढे झालेत ना की अक्षरशः पिकांची नासधूस पण करतात. त्यामुळे थोडं तांदळाचं पीक घेत नाहीत. मग हे पैशाचं पीक आहे, सोयाबीन वगैरे त्याला भाव बरा भेटतो, त्यामुळे ते सोयाबीन पेरतात आता ह्या दिवसात. ऊ मूग, उडीद, सोयाबीन, तीळ आणि तूर हे मुख्य पिकं आहेत आता सध्याची. आणि ऊस, ऊस तर असतो समजा दोन्ही सीझनला, त्याचं काय नाही. ऊस पण अकरा महिने घेतो असं असतं. त्यामुळे एकदा ऊस जर लावला शेतात तर दुसरं पीक घेता येत नाही, पण बऱ्याच लोकांचे ऊस असतात असं आहे. बाकी काय म्हणताय तुम्ही? दोघेच बोलताय. जेवणं झाली का तुमची? किती टाइम झाला? जेवले का? जेवली का राजेश्री? तशी मी कुठली प्रॉपर साताऱ्याची? अच्छा अच्छा अच्छा. मग साताऱ्यात तर सगळं आमच्यासारखंच पिकतं. साताऱ्यात तसंच असतं, सेम आमच्यासारखंच असतं साताऱ्यात, नाही का? आमच्या इकडच्यासारखीच पिकं असतात, मला असं वाटतं ऑलमोस्ट तसंच असतं सगळं. आमच्याकडे असतं तसं. काळी जमीन असते आमच्याकडे. कोकणात मला असं वाटतं की लाल माती, आमच्याकडे अशी काळी माती असते. अजर बघ, हे बघ, अशी अशी काळी माती असते आमच्याकडे, नाही का? ही अशी काळ्या मातीतलं पीक आहे आमच्याकडचं. <laughs> असं. असो. शेवटी कसं असतं की आपला पूर्ण भारत देश देश सॉरी काय होतंय, तोंड सुकले ना, त्यामुळे मला व्यवस्थित बोलता येत नाही. सतत असं कोरडं कोरडं पडते तोंड. आपला देश आहे ना, कृषीप्रधान आहे, शेतीवर जास्त अवलंबून आहे. त्यामुळे मला तरी गर्व आहे, मी शेतकऱ्याची मुलगी आहे. माझ्याकडे थोडी तरी का होईना शेती आहे. शेती असणं खूप महत्त्वाचं आहे खरं तर. अ, जेव्हा अ, कोरोना काळात लोकांना काही नव्हतं, त्यावेळेला लोक गावाला जाऊन शेती करूनच त्यांनी पोटं भरली. भरली की नाही खरं सांगा तुम्ही? तर शेत असणं खूप गरजेचं असतं. थोडं तरी शेत असावं मला असं वाटतं. नोकरीचं काय, नोकरी ज्यांचं आहे त्यांचं ठीक आहे हो, पण ज्यांना नाही त्यांचं काय? बरोबर की नाही? तुम्ही लय भारी आहात. ओके. <laughs> मी भारी आहे. असं काही नाही, मी तुमच्यासारखीच आहे. अं, एकदम बरोबर. मग ठीक आहे, चालेल चालेल. मग बाकी काय? राजेश्री, तू काय करतेस? हाऊस वाईफ आहेस? हाय ताई, जय भीम. आ, राणी सोनी, हाय हाय, नमस्कार, कसे आहात? आणि काल पाऊस नाही आहे. हम्म, पाऊस नाही ना सध्या. इकडे पण थांबलाय, इकडे पण नाहीये पाऊस. खरं तर पडला पाहिजे पाऊस. आता इकडच्या पिकाला गरज आहे पावसाची. पाऊस पडला पाहिजे. पावसाशिवाय नाही काय खरं मग असं. हम्म, मी जॉब करते. ओके ओके, जॉब करते तू. बर बर. केलं पाहिजे काही ना काही संसारासाठी करायला हवं ना, नाही का? हम्म, हम्म. चला, झाल्या गप्पा, बोलायचं झालं आपलं. निघूया का? का बोलायचंय काही? तुम्हाला बोलायचं तर बोला, मी एकटीच बडबड करते. <laughs> जॉब पण करते, पण घरचा पण करते आणि त्याचबरोबर छोटीशी यूट्यूबवर सुद्धा आहे ताई. हो का? अच्छा. काय नाव आहे चॅनलचं? मी बघितलं नाही. हम्म, तुम्ही छान बोलता. ओके, धन्यवाद. तुमचे व्हिडिओ माझी ताई बघत असते ताई. Okay okay. खूप खूप धन्यवाद सांगा तुमच्या ताईला माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल. <laughs> पाणी कुठलं प्यायचं म्हणजे रिस्क घेतल्यासारखं होतं, म्हणून मी घरी घरूनच एक बॉटल आणली पाण्याची. तुम्हाला सांगू का, इथे आंब्याचं झाड आहे आणि त्या आंब्याच्या झाडाला मोहोळ बसले. मोहोळ तुम्हाला माहिती आहे की नाही मोहोळ, ते मला सांगा. अं, हो नक्की सांगते. हां, ओके ओके, धन्यवाद. अं, कोणाला मी विचारलं? रा- हिला राजश्रीला विचारलं. ओके, ठीक आहे, चालेल. अच्छा, कैलास यादव. बरं बरं, ठीक आहे. मोहळ म्हणजे मधमाशांनी पोळं केलेलं असतं मधाचं. मध बनव मध मध बनवण्याची प्रक्रिया सुरू होते त्याच्यामध्ये. मध म- मधमाशाचं पोळं, सॉरी, कारण की ते मला सांगताना, एक्सप्लेन करून सांगताना थोडंसं अडखळल्यासारखं होतंय. पण ते खूप वरती आहे, मला दाखवता पण येणार नाही. एकटे मी वर दगड जरी मारला ना तरी सगळ्या माशा उठतील. पण ते कुणीतरी असं ज्यांना काही म्हणजे त्याचा सराव आहे त्यांनी झाडला ना तर कमीत कमी पाव किलो मध निघेल, ओरिजिनल मध. मेडिकलमध्ये भेटतो तसा नाही, ओ ओरिजिनल मध भेटतो, झाडाला आहे. समजलो मी. हां, समजलं ना? हां, तर तसा वर मध आहे, मधाचं पोळं बनलंय. पण ते इथे कोणीच नाही. माझे मिस्टर असतात, काढून देतात. गेल्या वेळेस त्यांनी काढलं होतं, पण आता काय करणार? <laughs> कुठल्या तरी मुलांना सांगायचं उद्या परवा काढून घ्यायचा. मी अच्छा, आम्ही हे सर्व काम केलं आहे. Okay okay. हां हां हां, बरोबर. हाय राणी, काय नाव आहे चॅनेलचं? नाव आहे? बघते बघते मी, हा नंतर बघते, नक्की बघते. चला मग, झालं बोलून, निघूयात. तिघ जण बोलतायत, तीन जण आलेत. हाय राजश्री ताई. हां, काय पण ती ओरिजिनल आता एकदम प्युअर. हो हो हो. हा, मी पहिला व्हिडिओ पाहिला होता व्हिडिओ ताई तो मागच्या वेळेस मी मध काढलेला तो. हां हां, पहिल्या वेळेस काढला होता, माझ्या मिस्टरांनी काढून दिला होता, पण आता परत बसलं त्याच्यावरती. काढायला कोणी नाही. उद्या गावातली कोणी पण मुलं मुलं इथली मदत करतात, पण सांगितलं ना मला काढून दे तर काढतात ते. भेटेल मला ते काढून मध, बघूया. ठीक आहे, चालेल चालेल. मी तुमचे सगळे व्हिडिओ पाहत असते. खरंच खूप खूप धन्यवाद त्याच्यासाठी राजश्री. मला माहिती आहे तुझी प्रत्येक व्हिडिओला छोटी तरी का होईना पण कमेंट असते, आणि तेच प्रूफ आहे की तू माझे व्हिडिओ बघतेस. अझर पण बघतो, तुम्ही बघता माझे व्हिडिओ. दो दोघे जण तरी मला इन्स्टा म्हणजे अझर तर इंस्टाग्रामवरूनच त्याची माझी ओळख झाली. तू डायरेक्टली मला इथंच भेटलीस यूट्यूबला.
त्यामुळे दोघांचेही आभार. माझे व्हिडिओ बघता, सपोर्ट करता. कुणी कुणीतरी आपल्याला सपोर्ट करतं ही खूप मोठी गोष्ट असते, माहिती आहे का? तुम्ही आम्ही कोण नसतो, केवळ ह्याच्यावर एक सोशल मीडियावर तुमची आमची ओळख झालेली असते ह्या माध्यमातूनच, पण एक माणुसकी असते आणि त्या माणुसकीच्या नात्याने आपण एकमेकांना बोलतो, ते फक्त नावाने ओळखतो. बघितलेले तुम्ही मला बघताय पण तुमचे चेहरे थोडी ना दिसतात मला, पण तरी पण मला एक आपल्या परिवारातले, आपल्या कुटुंबातले वाटतात, असं आहे. अं, काय झालं? काय बोलतो अजर? काय लिहिलं आहे? काय लिहिलं आहे? नाही समजलं. मधुमक्खीचा चाटा. हं, काय कहते मला नाही समजलं. ताई, तुमचे विचार खूप छान आहेत. धन्यवाद राणी सोनी. नाव काय? राणी सोनी, मस्त नाव आहे. बरोबर बोलला तुम्ही. ओके. लाईफमध्ये आहे काय? खरंच काहीच नाही. खूप आवडतं तुमचे व्हिडिओ, त्यामुळे बघते. ओके ओके, धन्यवाद. बघा बघा. चला निघू, भरपूर बोलले आपण. तुम्हा तिघांचे पण खूप मनापासून आभार. माझा पण टाइमपास झाला. आता मी थोड्या वेळाने मुलाला फोन करते, गाडी घेऊन यायला सांगते आणि पाऊस यायच्या अगोदर जाते. एखाद वेळेस पाऊस पण येऊ शकतो आणि पाऊस आले तर मी भिजेल. इथं बसायला काही गोठा वगैरे नाही आहे आपल्या शेतात, तसा निवारा नाही आहे कुठला, त्यामुळे मी आता जाते. कोण आहे? शश्मी जी. <laughs> बोला बोलो शश्मी जी, कैसे हो आप? मैंने पहचाना आपको. हम्म, छत्री नाही आणली, नाही आणली छत्री. छत्रीची गरज नव्हती, पटकन जाईल म्हणून बसले, पण वेळ लागलाय थोडासा, बसली बोलत. छत्री नाही आणली. हम्म, शश्मी जी, क्या चल रहा है? शश्मी जी, बात करो आप मुझसे. हम्म, Shashmi, thank you. Okay, bye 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 Rajshri, bye. मी पण जाते आता. हां, माझं घर आता गावात आहे. मी सध्या शेतात बसले. घरी गेल्याच्या नंतर लाईव्ह घेतलं ना तर मी नक्की दाखवेल. हां, ओके, ठीक आहे, चालेल. आप गाँव हो? हाँ शश्मी जी, मैं गांव में ही हूँ. सर को बोली थी ना उस दिन कि मम्मी का तबीयत भी सही नहीं था, मेरा भी थोड़ा तबीयत सही नहीं था, इसके लिए आई थी, तो मैं आ नहीं पाई है अपना कंपनी में. तो प्रोडक्ट के बारे में भी इधर भी किससे बात करने का था, इसके लिए मैं गांव में ही रुकी हूँ. तो आएगी एक आठ दिन तो भी लगेगा मुझे, और आठ दिन लगेगा आने के लिए. थोड़ा सा काम है इधर बाकी. ओके, बोलो सर को.
ठीक आहे. लांब आहे घर तुमचं? हा, घर लांब आहे, भरपूर लांब आहे. मी उठून दाखवते माझं शेत. ऐ ग. ग- ग- मी अ, शेतात राहत नाही, म्हणजे अ, घर लांब आहे माझं इथून, बरंच लांब आहे, दोन किलोमीटर असेल. ठीक आहे. हे फक्त शेताचा परिसर आहे, हा सगळा शेताचा परिसर आहे. हे बघ, बघायचं आहे? पूर्ण दाखवते. पूर्ण दाखवायला तेवढं शेत फिरावं लागेल, मला कंटाळा येईल फिरून. इकडे शेतं मोठी मोठी असतात. हे बघ, हे बघ, बघ, गोल फिरून दाखवते. जिकडे बघाल तिकडे ते सोयाबीन आहे. हे काय, अजून छोटं छोटं आहे, म्हणजे ह्याला दहा ते बारा दिवस झाले फक्त पेरून, त्यामुळे अजून तरी छोटं आहे. सॉरी, असं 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 छोटं छोटं एवढं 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 आलेलं आहे ते. अजून ह्याला आठ दिवसांनी फवारणी करावी लागेल आणि त्याच्यानंतर खुरपणी. खुरपणी म्हणजे माहीत असेल बहुतेक जणांना, आतलं गवत काढायचं असतं, खुरपून काढायचं असतं गवत, जेणेकरून काय होतं की ह्या पिकाला थोडीशी त्याच्या मुळांना हवा मिळते आणि त्यामुळे ते पीक चांगलं येतं. त्यामुळे ते खुरपावं लागतं आणि छान येतं मग जोमदार मस्त असं. भरपूर शेंगा लागतात त्याला सोयाबीनच्या. हां, हे बघा. ओके, गाव लांब आहे, मी बसले शेतात, इथे नाही आहे घर. चालेल, चला निघूया. बाय सर्वांना. आभारी आहे तुम्हा सर्वांची. माझे चॅनल सग सगळेजण नेहमी नियमितपणे बघत जा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जा. धन्यवाद तुम्हा सर्वांचे. बाय. हम्म.